नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात कृषि कल्याण मराठी यूट्यूब चॅनल. तर कृषि कल्याण मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे तुरीच्या प्लॉटमध्ये आणि तुरीच्या प्लॉटमध्ये आता आपल्याला पाहायचं आहे की तुरीला वगैरे जी फुल अवस्थेत आलेली ती कशा प्रकारे आलेली आहे, काय त्याच्यावरती रोग आहे का नाही का, तर हे पाहण्यासाठी आपण तुरीच्या प्लॉटमध्ये आलो. तर चला बघूया नेमकं कशा प्रकारे फूल लागलेले आहेत, सर्व लागलेले आहेत का, काही फूल गळत आहेत किंवा शेंगा कशा कुठल्या अवस्थेत आहेत, छोट्याशा आहेत का, त्या ग्रोथ होत आहे का त्याची, किंवा सर म्हटलं तर त्याच्यामध्ये कुठल्याही आळीचा वगैरे प्रादुर्भाव झालेला आहे का, तर हे आपण काय करणार आहोत, तुरीच्या प्लॉटमध्ये थोडंसं पाहणार आहोत. तर बघा आता मित्रांनो, ह्याच्यामध्ये हे जे झुमके दिसत आहेत तुरीचे, तर ह्याच्यामध्ये आपण थोडं ॲनालिसिस करूया की याच्यामध्ये किती शेंगा चांगल्या लागलेल्या आहेत, काही छोट्या आहेत, काही मोठ्या पण आहेत ह्याच्यामध्ये. तर याच्यामध्ये कुठं किडीचा प्रादुर्भाव दिसतोय का, शेंगा विकनेस दिसत आहेत का, जर विकनेस दिसल्या तर तुम्हाला आळीचा फवारा हा काय करणार करावा लागणार आहे, घ्यावं लागणार आहे. कारण बघूया तर थोडंसं आभाळही येते जाते सारखं सारखं, त्याच्यामुळं बघा हे जे पहिले फूल होते त्याचे रूपांतर जे आहे ते शेंगामध्ये झालेलं दिसतंय, पण ज्या शेंगा आहेत त्या स्ट्रॉंग आहेत का, तर मित्रांनो ह्याच्यामध्ये दहा पंधरा शेंगा दिसत आहेत छोट्या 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 मोठ्या. तर ह्याच्यामध्ये मित्रांनो दोन ते तीन शेंगा थोड्या वीकनेस दिसत आहेत, म्हणजेच आपल्याला ह्याच्यामध्ये आळीचा प्रादुर्भाव थोडासा वाटतोय. आळी काही दिसत नाही आहे सध्या, कारण ऊन ही पडतंय चांगल्या प्रकारे आणि आभाळ पण येत आहे, त्याच्यामुळं सध्या तर असं वाटत नाही. पण मित्रांनो जर बारीक बघितलं तर असं वाटतंय की ह्याच्यामध्ये आपल्याला एक फवाऱ्याची गरज आहे. आणि तुरी तूर जी आहे ती ज्यावेळेस फुलाच्या अवस्थेत असते त्यावेळेस नेहमी शेतकऱ्यानं कमीत कमी एक तरी फवारा घेणं खूप महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो ह्याच्यामध्ये काय होतं, आपल्याला बाहेरनं पाहिलं तर असं वाटत नाही की रोग असेल, पण ज्यावेळेस आपण जवळ जाऊन पाहतो त्यावेळेस आणि बारकाईनं पाहतो त्यावेळेस जे आपल्याला ह्याच्यावरती जो आहे रोग तो आपल्याला पाहायला मिळतो. तर ह्याच्यामध्ये बघा थोडा थोडासा विकनेसपणा जे आहे ते फुलांमध्ये दिसतोय आणि जे शेंगा लागलेल्या आहेत त्या शेंगांमध्ये बी दिसतोय. त्यामुळे लवकरात लवकर जे आहे तुमची तुमचीही तूर फुल अवस्थेत असेल तर लवकरात लवकर तुम्ही फवारा घ्या, कारण जर अळीचा प्रादुर्भाव होत नाही फवारा घेतल्यानंतर, आणि जर अळीचा प्रादुर्भाव नाही झाला तर शेंगा ज्या फुल अवस्थेत आहेत, म्हणजे ज्या फुलं लागल्यानंतर ज्या शेंगा येणार आहेत तर त्या चांगल्या प्रकारे स्ट्रॉंग असू शकतात आणि उत्पन्नही ते चांगल्या प्रकारे वाढू शकतात. त्याच्यामुळे खूप इम्पॉर्टंट आहे की ज्यावेळेस फुल अवस्थेमध्ये तूर आहे त्यावेळेस तुरीवरती चेक करून घ्या की आपल्याही तुरीवरती की रोग आहे की नाही आहे, अळीचा प्रादुर्भाव झालेला आहे की नाही आहे. आणि <clears throat> फवारा घेतल्यानंतर सेटलमेंट ही लवकर होते, शेंगाची सेटलमेंट ही लवकर होते. त्याच्यामुळे पहा जसं आपलं को आपण सांगतोय जसं तसं त्यानंतर तुम्ही जाऊन तुमच्या प्लॉटमध्ये चेकआउटसुद्धा करू शकता. तर हे होती आजची तुरीबद्दलची इन्फॉर्मेशन. तर मित्रांनो, तुम्हाला आवडत आवडली असेल तर नक्की तुम्ही सबस्क्राईब करून ठेवू शकता यानंतरचे जे व्हिडिओ आहेत ते पाहण्यासाठी. धन्यवाद.